आपला व्यायाम बसून झोपून पोटाचा साईड fat चा असणार आहे, त्यामुळं थोडंसं काहीतरी ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी पिलं तर एक नंबर होईल. शक्यतो व्यायामाच्या अगोदर काहीतरी थोडं खायचं असते. सुरुवात करतो 10 मिनिटाचा व्यायाम आपला. पहिला दोन वॉर्मअप करून घेऊया.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
साईड.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हात पुढे घ्या.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
जेवढं होईल तेवढं एनर्जेटिक पॉझिटिव्ह राहून व्यायामाला सुरुवात करा. पाठीमागून पुढे हात.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फुल एनर्जेटिक पॉझिटिव्ह.
Opposite.
सर्वांना व्यायाम जमतो, फक्त कारण देऊ नका.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
कंबर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
दिवसाची सुरुवात आपल्यापासूनच करायची आहे.
Opposite.
Opposite.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
गुडघेजवळ घ्या. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करू नये, त्यांनी फक्त बॅक पुढे करा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. Opposite.
Opposite.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पायाचा घोटा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
अपोजिट.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पायात अंतर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
आयास उभं राहायचं साईडला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
हा व्यायाम सर्वांच्यासाठी आहे, असं नाही की फक्त पुरुषांसाठी आहे, लेडीज पुरुष सर्वांसाठी आहे. जंप मारायचे फक्त 20.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
गुडघे दुखणाऱ्यांनी शिस्तीत. जंप मारताना थोडासा गुडघा फोल्ड पाहिजे. ओके, बसायचं आहे खाली.
जे पहिल्यांदाच व्हिडिओ बघतात त्यांनी फक्त 7-7 करा. ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघून जर सुरू केला असेल तर एक नंबर. हां, सुरुवातीला सिंगल पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, पाय स्ट्रेट ठेवायचं, पाठीमाग हात घ्यायचा, पुढे जाताना श्वास सोडायचा.
1, 2,
गुडघे ताटच ठेवा, म्हणजे खालचा पण ताण निघून जाईल.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जाईल तेवढं, जास्त फोर्स करू नका. हां, आता दोन्ही पाय एकदम घ्यायचेच. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. स्टॉप. पायात थोडं अंतर वाढवायचं, साईडच्या पटला ताण पडला पाहिजे. जाईल तेवढा हात पुढं क्रॉस. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. आता पायात दोन्ही अंतर घ्यायचं आणि क्रॉस पायवर उचलायचे. जे पहिल्यांदा करतात त्यांनी एकदम पाय उचलू नका, त्यांनी फक्त हलका हलका असं पायवर घ्या. बाकीच्यांनी जे रेग्युलर व्यायाम करतात त्यांनी. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे पहिल्यांदा करतात त्यांनी थोडं थोडं करायचं आहे. हां, पुढं जायचं, श्वास सोडायचा आणि मागे यायचं आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पुढं हात जाईल तेवढंच होते. रिलॅक्स व्हायचं. मध्ये मध्ये जर दम भरत असेल तर व्हिडिओ पॉज करायचा आणि थांबून थांबून व्यायाम करा. आता तिरकं बसायचं आहे साईडच्या fat ला, हा हात पाठीमागं आणि हे दोन्ही पाय वरती उचलायचे, म्हणजे तर क्रॉस साईडच्या fat ला ताण बसेल. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आहे असं ऑपोजिट, एक हात पाठीमाग घ्यायचा, एक हात पुढं, तिरकं बसायचं आहे आणि क्रॉस.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके, पाय पुढे घ्या. मग अशा आपण पुढून आलो, आता उलटं जायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10.
Relax व्हायचं. ओके. हां, ज्यांना जमतं त्यांनी करायचं आहे. ओके. जर हातावर बॅलन्स होत नसेल तर गुडघं टेकलं तर चालते, गुडघं टेकून असं क्रॉस केलं तर चालेल. बाकीच्यांनी सर्वांनी कंबर खाली व्यवस्थित, पाठीचा कणा स्ट्रेट करायचा आणि
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. गुडघे व्हायचं, ज्यांचं गुडघं दुखतात आणि पाठीमागं बस चालतंय असं. बाकीच्यांनी बॉडी स्ट्रेट, साईडच्या fat ला. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
शक्यतो खाली मऊ काहीतरी घ्यायचं. उठली उठली सुरुवात आपल्यापासून करायची आहे. उठल्यानंतर फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. जेवढं तुम्ही हॅप्पी healthy राहाल, दिवसाची सुरुवात तुमच्या तशी होणार आहे. आहे असं फक्त आता बाहेरच्या दिशेनं गुडघा घ्यायचा आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
परत गुडघ्यावरती यायचा आहे. एक हात कानावर ठेवायचा, आपल्याला जेवढं वाटतं तेवढं प्रेस करायचं, या बाजूला ताण पडेल. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपण प्लँकमध्ये स्टमक मारतोय, 10च मारणार आहे, 20 मारू, 20. ज्यांना जमतं त्यांनी 10, 7, 8, 9, 10. ज्यांना जमत त्यांनी 20. दोन्ही हात समोर, ह्या हातावरती बोजा आपला उचलायचा आहे, कंबर उचलायची आहे, ज्याला तेवढं खाली.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ज्यांना जमल तेवढं कमी कमी केलं चालतंय.
सगळेच काउंट केले पाहिजे असं काही नाही, हळूहळू वाढवत जायचं आहे आपल्याला. फक्त हे जे आत्ता काय घेतोय त्यांना पोटात गोळा येत नाही, पोटात गोळा येणार नाही, कारण झोपून डायरेक्ट स्टमक चालू केला की पोटात गोळा येतो. आता फक्त साईडला ट्विस्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता हे असं फ्लँकमध्ये ट्विस्ट करायचं आहे, बाजूला बाजूला अंतराळ व्हायचं आहे आणि बाजूला डावीकडे एकदा उजवीकडे एकदा ट्विस्ट व्हायचं आहे साईडच्या पूर्ण fat ला. ओके, हां, बॉडी अप, हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आणि आता आपले 10 मिनटं झाले आहेत. तर अशा पद्धतीने आपण दररोजचा 10 मिनिटाचा व्यायाम करतोय. जर तुमची पुढची स्टेप दिली असेल तर हाच व्यायाम दिवसातून तुम्ही 2 ते 3 वेळा करू शकताय. आपण ज्यावेळेस एकदाच व्यायाम करतो त्याच्याबरोबर तुम्ही सातत्याने जर सारखा सारखा व्यायाम केला थोड्या थोड्या वेळानं तर तुमच्या हालचाली चांगल्या होतील आणि fat एकाच ठिकाणी स्टोअर होणार नाही. तुम्ही जेवढं बसून राहणार तेवढे fat स्टोअर होणार, वजन तेवढं वाढत राहणार. दुपारचं मी 3 मिनटं, 4 मिनटं, 5 मिनटं, 7 मिनटाचे असे व्हिडिओ पाठवलेले असतात, ते तुम्ही घरच्या घरी कुठेही असाल त्या ठिकाणी करू शकता. अशा साध्या साध्या स्टेप असतात, त्याला कोणतंही साधन लागत नाही किंवा इक्विपमेंट लागत नाही किंवा जिमच पाहिजे असं पण लागत नाही. पण सातत्य ठेवा व्यायामात. तुम्ही जेवढा व्यायाम करणार, जेवढ्या हालचाली करणार तेवढ्या कॅलरीज बर्न होणार, fat burn होणार. आणि अधिक माहितीसाठी असंच फॉलो करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये टाका, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. शंका असतील तर, मापं काढाय असतील तर बाजूला व्हा. आणि भरपूर फायदा होणार आहे आणि बऱ्याच लोकांना फायदा व्हायला पण लागलेला आहे. फक्त डोक्यात निगेटिव्हिटी घेऊ नका, होईल तेवढं पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त सातत्य ठेवा. सगळं जे काय आहे ते सातत्याचं आहे. तुम्ही जेवढं सातत्यात राहाल तेवढा रिझल्ट तुम्हाला येणार आहे. त्यामुळे व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.